तर नमस्कार सगळ्यांना. आमची तनुजा पडली आजारी. कशानं आजारी पडली आहे? उन्हानं. ऊन आहे ओ, लय ऊन लागतंय ना. असं कसं झालंय, आमच्या घराचं तोंड आहे इकडं, त्याच्यामुळे ऊन सगळं घरात येतं या. दरवाजाच लावून बसावं लागतं ते. आणि बाहेर आमच्या इथं काय नाही टाकलं, आणलंय सेडनीट बांधायला, पण कधी बांधते ते काय माहिती आता. त्याच्यामुळं इतकं ऊन लागतंय ना इथं बाहेर, सगळं असं मोकळं असल्यामुळं लय ऊन लागतंय आमच्या इथं. 5-5:30 वाजल्याशिवाय आम्हाला बाहेरच निघता येत नाही. त्यामुळं दरवाजा लावून आत बसायचं. चूल पेटवली बघा आता इकडं. मस्त अशा ज्वारीच्या भाकरी करून घेते. आणि आमच्या इथं तुम्हाला कारल्याचं वेल तर दाखवलं मी. टमाट्याचं बघा झाड आहे, छान असं मोठं आलं आहे बघा झाड. बघा त्याला अशी टमाटे लागली होती. म्हटलं कच्च्या टमाट्याची आज चटणी करायची, तर टमाटे चटणी करून घेते आता. उन्हाळ्यामुळं काय झालं, कुणी भाकरी खाई नाही. भाकरी खायच्या म्हटलं की अशी मानी नको नको वाटायला लागले. त्याच्यामुळं आज म्हटलं काही तर थोडंसं वेगळं वेगळं नाही, पण आपलं दररोजच आहे, पण थोडंसं चटपटी करावं म्हटलं. टमाट्याची चटणी थोडीशी, ज्वारीच्या भाकरी करते. अजून पोरगं काही कामावर आलं नाही. ह्याने आलं, ह्याने गेलं गावात. तर अजून सुद्धा कसलं आहे काय असं एकदम असं तापल्यावर सगळं असं गरम गरम बाहेर एकदम लागतंय. असं एवढं ऊन जे पडलं या, ऊन म्हणजे भयान ऊन आहे ह्यावेळेस घरात. आणि आमच्या इथे जाती लाईट, त्यामुळं काहीच कसं हे होत नाही. मग संध्याकाळी बघा असं भारी वाटतंय. मग पूर्ण असा दिवस गेला की मग गार वाटते. तर आता सेडनेट आणलं या बांधायला वरती. उद्या बांधून घ्यायचं. उद्या असते ह्यांना सुट्टी, त्याच्यामुळं उद्या बांधून घ्यायचं. म्हणजे मग मोहरं बांधलं ना, मग असं गार असं वाटेल, म्हणजे थोडं तरी ऊन कमी येईल ना. ऊन असल्यावर काही सुधरतच नाही. तर चला आता चूल पेटवली बघा मी. छान असं ज्वारीच्या भाकरी करून घेते. मला दाखवत थांब, टमाट्याचं झाड दाखवते मी आमचं. कारल्याला कारले तर इतकी छान लागली ती ना. हे बघा टमाट्याचे झाड आहे बघा इथं. असे टमाटे लागली ती, लय लागली होती. मी मग अशी तोडून घेतली ती या. अजून पण त्याला लय भरपूर फुलं आहे ती. हे काय, हे काय, ह्याला पण फुलं लागली ती अशी मस्त अशी फुलं. पण आता हे काय इथं दुसरं काय नसतंय आमचं, धुणं भांडीच असतंय. अशी छान अशी फुलं लागली ती बघा. कारल्याला कारली लागली ती या. कुठं दिसेना ते, पानात दडली काय आहे ती, आहे ती. म्हणलं एक दोन कारली खाल्ल्याशिवाय उपडायचं नाही अजिबात वेल आता. इथं बघा आमची चूल पेटली आता. तर चला आता.
लसूण करप काय कांदा करपून चालला इकडं.
टक्का तुम्ही सोलाच नाही लसूण, तर आता लसूण सोललाय दोन चार कुड्या म्या. आता त्याचं कांडकं करून टाकते आता. करून टाकते तर लसूण. आता ह्याच्यात टाकूया आपण बारीक टमाटर चिरलेलं टाकून घेऊया ह्याच्यात.
पाणी नितळून घ्यायचं.
नितळतंय की आपलं.
आज तव्यातच केलंय म्हणलं, तव्यातलं कालवण जरा भारी लागतं म्हणलं, म्हणून आज तव्यातच केलंय मी.
हम्म.
पण आता ह्याच्यात काय बसायचं दिसत नाही काय मला वाटतं या.
कढईमध्ये करायचं नव्हतं व्हय? कढईमध्ये.
असं नसतंय काय त्याला.
असू द्या.
आता आपण ह्याच्यात एक चमचा मीठ टाकून घेऊया. एक चमचा मीठ, थोडीशी मटकी डाळ पण टाकून घेते ह्याच्यात. थोडी हळद टाकूया. आणि इथे शेंगदाणा भाजून घेतले ते शेंगदाणा आपल्याला मोठं मोठं कुटून घ्यायचे या.
हम्म.
तर पहिलं तर आता ह्याच्यात वाफलायला आपण ह्याच्यावर ताट झाकून घेऊया एक 10 मिनिटं असू आता. तर शेंगदाणा मोठं मोठं कुटून घेते मी. तर बघ आता हे वापरलंय बघा थोडंसं. आपण ह्याच्यात मोठं शेंगदाण्याचं कूट आहे ना केलेलं, ते टाकून घेऊया ह्याच्यात.
हम्म.
आता पुन्हा कोणाला कच्च्या टमाट्याची चटणी आवडते बरं का. बघा ह्याच्यात मोठं मोठं शेंगदाणा मी बारीक करून घेतलंय, ते पण टाकून घेते ह्याच्यात. एक चमचा तिखट टाकून घेऊ. तिखट काय नको, उन्हाळ्याने तिखट पण खाऊ वाटत नाही आणि मिठाचंही खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळं लय पण तिखट नाही करायचं आपल्याला, मिडियमच करायचंय मला.
मग काय? मग त्यापेक्षा हॉटेललाच जायचं की जेवायला.
आता ह्याच्यात तीळ नाही तर बरं का, तीळ पण टाकला असतं मी, पण आता तीळच नाही त्याच्यात टाकायला. हॉटेलला जायला तुला सुचतं इथं
मग काय?
तर मला काय का माहिती होय काय तवा.
खरंच जाऊ म्हणते. मग आता लय कंटाळा येतो घरी जेवायचं म्हणलं आता. मग हॉटेल बरं पडते त्यापेक्षा. करायची पंचायत ना, फक्त ऑर्डर करायचं.
मी काय सांगते की तुला ऑर्डर, मग कळलं की.
<laughs>
आता ह्याच्यात थोडस जा पाणी आणजा, थोडस जा,
ओके, आलेच. ती काय करते आता?
थोडासा तुला देते आता ह्याच्यावर.
हम्म हम्म हम्म.
थोडस वापरायला ठेवूया आता ह्याच्यावर. हे सगळं आतमध्ये ठेवून या, तर पोरग येतंय कामावरनं.
हम्म.
आज लय उशीर झालाय त्याला. आणि तू काय कर माहिती का, आता
मी काय करत नाही, मी झोपणार आता जाऊन.
राहिलेली भांडी तेवढी घासून घे आता.
का ग?
का ग म्हणजे
एक दिवस सुट्टी दे ना.
ठेवलंय तुला सुट्टी,
मग काय?
तू शेंगदाणा खायचं काम करते का?
तिथनं घेऊन येते मी येताना मग. जाते जास्त.
झाली बघा टमाटे चटणी. तर आता ती पोच पोरगा आमचा आलं बघा कामावरनं. आता अजून नाईटला माघारी चाललंय या. म्हणलं आता हे काढून घ्यावं बाजूला. मस्त अशी टमाटे चटणी तयार झाली आहे बघा. ए येतोय का बाहेर? आ बरं घेते काढून आता टमाटे चटणी.